काय परिस्थिती आपण पाहूयात. किल्ले रायगडावरती ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. त्यामुळे रायगडाच्या पायरी मार्गाला ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. तर बुरुज आणि कड्यांवरून अक्षरशः धबधब्याप्रमाणे पावसाचं पाणी वाहताना पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी हे रायगडावर होते. आता गडावरून खाली येण्यासाठी तारेवरची यावेळी कसरत करायला लागली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो किल्ले रायगडावर कशा पद्धतीनं पावसाची ही जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली. यावेळी ढगफुटी सदृश पाऊस या भागामध्ये अनुभवायला मिळालेला आहे. रायगडाच्या पायरीवरून आपण पाहतोय या दृश्यांच्या माध्यमातून अक्षरशः ओढ्याचं स्वरूप या मार्गाला प्राप्त झालेलं आहे. काल रविवारचा दिवस होता. अनेक पर्यटक रायगडावरती पर्यटनासाठी गेले होते. मात्र त्यांना खाली उतरताना सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. बुरुज आणि कड्यांवरून तर अक्षरशः धबधब्याप्रमाणे पाणी वाहताना पाहायला मिळतंय.